साऊंड बंद कर, साऊंड साऊंड. बंद करून टाका.
नाचो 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 ऐसा ही नाचो.
नाही नाही, आवाज बंद करून टाका. आवाज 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 पूर्ण बंद करा.
आवाज पूर्ण बंद कर नको.
या इकडे सगळी समोर या. त्यांना पण घ्या सगळी, त्यांना माग घ्या सगळी, माग घ्या त्यांना.
माल लावलं तुम्ही, माल लावलं तुम्ही.
स्वराज कारखान्यावरती आज शेवटची खेप या ठिकाणी ट्रॅक्टर मालक घेऊन चालले आहेत आणि त्यांच्या समेत ही ऊसतोड कामगार करणारी टोळी आपल्या समेत आहे. त्यांचे मुकादम आहेत, त्याचबरोबर ट्रॅक्टरचे मालक आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या या जो ऊसाचा हा सीझन होता याची आज सांगता होत आहे आणि कशा प्रकारे या ट्रॅक्टर मालक असतील किंवा टोळीचे चालक असतील, टोळीचे कामगार असतील, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमके कशा प्रकारे या ठिकाणी हा सीझन ऊसाचा संपलेला आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आपल्या समेत ट्रॅक्टरचे मालक आहेत, तुमचं नाव सांगा आणि सांगा माहिती.
माझं नाव दत्तात्रय गाडे. चांगल्या पद्धतीत सीझन पार पडलेला आहे. स्वराज कारखाना हा पंधरा दिवस अगोदर चालू झाला आणि सीझन चांगल्या पद्धतीत पार पडलेला आहे व्यवस्थितरित्या.
टोळीने कसा प्रतिसाद दिला तुम्हाला?
टोळीने रोजच्या रोज हा खेप वटली आणि रोजच्या रोज खेप झाल्यामुळे आमचा सीझन ही चांगल्या पद्धतीत पार पडलेला आहे.
किती ऊसतोड कामगार होते तुमच्याकडे?
आमच्याकडे टोटल चोवीस कोयते होते, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस लोक होते.
दररोज तुमच्या दोन दोन ट्रॅक्टरच्या माध्यमातून
हा दररोज दोन खेपा व्हायच्या आणि दोन तीन तासात ट्रॅक्टर खाली होऊन यायचा माघारी, त्यामुळे रोजचे रोज खेप वाटत होते आमचे.
किती महिने चालला हा सीझन नेमका?
साडेचार महिने चालला असेल, चार साडेचार महिने चालला.
चांगला.
तुमचा स्वतःचा किती ऊस असतो यामध्ये?
आमचा स्वतःचा ऊस सोळा एकर असतो, सोळा सतरा एकर.
बरं. अ, या ठिकाणी अ, ट्रॅक्टरचे चालकही उपलब्ध आहेत.
हा, त्यांच्याकडे देतो, ट्रॅक्टर चालकांच्याकडे देतो.
अ, ते ते मालकच आहेत काय?
हे मालकच आहेत आमचे.
ते तिकडे
हा, बोला.
चालक भी है, मालक भी है.
अ, ट्रॅक्टरचे दुसरे मा- व- ऊस टोळीचे मालक आहेत. अ, नाव सांगा तुमचं.
गणेश बाळा सोगाडे.
अ, काय सीझन, ह्या सीझनच्या काय सांगताल, अनुभव काय सांगताल?
अनुभव टोळी एम पीच्या असून चांगल्या प्रकारे धंदा केला.
हा.
सहसा एम पीचे लोक काम करत नाहीत, पण आपल्या प- आपल्याकडे काम केलं बरं.
अनेक टोळ्यांनी फसवणूक केली होती, मात्र हे तुम्हाला चांगल्या प्रकारे या
चांगल्या प्रकारे या टोळीने सहकार्य केले.
अ, किती कोयते होती एकूण?
एकूण मग चोवीस कोयते, म्हणजे महाराष्ट्रातले बारा कोयते आणि मग एम पीचे बारा कोयते.
अ, दररोज दोन खेपा दोन्ही ट्रॅक्टरच्या पूर्ण व्हायच्या?
हो, दररोज.
अ, टोळीचा मुकदमाकडे बोलू का?
मराठी नाही येते, हिंदीवर सांगायचं मग.
हिंदी में बातें करो.
हाँ.
अ, ये अ, सीजन में कितनी उचल ली थी?
हमने पैंतीस हजार रुपये उचल लिए थे.
और अ, ये सीजन कैसा हुआ? ये मालिक ने तुमको कैसे अ,
नहीं नहीं, मालक बहुत अच्छे हैं और उन्होंने अच्छे से रखा भी हमको और आखिरी सीजन पे हमको अच्छे से घर भी व्यवस्थित छोड़ेंगे.
अ, इस मालिक के साथ आएंगे क्या दूसरे मालिक?
नहीं नहीं, मालक अच्छा है तो मालक के साथ नहीं आएंगे, वो भले उचल दे या नहीं भी दे.
हर दिन अ, कितना जो चौबीस कोयते थे, उसमें से अ, दररोज कितना माल तैयार करते थे?
जो जाता था हमको, पर हमको चालीस टन के आसपास जाता था रोज का.
अ, महिला कोण बोलणार आहे का?
महिला
कोण नाही बोलणार आप.
महिला नाही बोलायची.
अ, तुम्ही बोलताय का? तुम्ही बोला थोडं.
नाही, तो हिंदी में कह दे.
या म- हे काय?
ले.
नाही, एक ड्रायव्हर.
ए सिया, इकडे.
हा ड्रायव्हर ड्रायव्हर आहे. कुठला आहे? नाव सांग.
पवारवाडी शाळा, विडणी.
नाव सांग तुझं.
महेश बाळासो नामदार.
अ, कशा प्रकारे सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून आज शेवटचा दिवस आहे, किती खेपा पूर्ण केल्या?
अं, शेवटपर्यंत, म्हणजे जसं चालू झालं तसं शेवटपर्यंत आहे म्हणजे.
दररोज एक खेप पूर्ण या ठिकाणी करायचा?
हा. हो.
अ, काही चांगले अनुभव काय?
चांगले अनुभव म्हणजे आता कसं आहे ती ह्याच्यात तेवढं राहतच, म्हणजे असं म्हणजे.
टोळीचं कशी साथ असायची, मालकाची कशी साथ असायची?
मालकाची लय साथ आहे आपल्याला.
आणि टोळीची कशी असायची? दररोज एक
टोळीचं पण नाही काय, म्हणजे काय कधी ताप दिलं नाही, काय नाही.
दुसरा ड्रायव्हर आहे का? दुसरा टोळीचा मुकदम.
ड्रायव्हर दुसरा आहे.
नहीं, ड्राइवर एक ही है, एक मालक है.
मग आम्ही स्वतः चालवतो.
अ, दूसरे टोली के मुकदम है.
आपले आपलं चालना लेबर शांशी.
अ, बोलो मराठी आते?
हाँ, मराठी में आते हैं मेरे.
बोल, नाव सांगा तुमचं मुकदम.
हा, सगळी बोलणार ते बाबा.
धरम सिंग बैसिंग मोरे.
हे, हा सीझन कसा झाला तुमचा नेमका?
नाही बाबा, सांगणार ते.
एकच नंबर झाला.
किती महिने भरलं तुमचं या ठिकाणी?
ये साडे हा.
अ, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही नेमके टोळी घेऊन आला होता?
आम्ही वय आम्ही आलो होता धुळ्या जिल्ह्यातील.
होय.
हा.
अ, तुमची किती कोयती होती एकूण?
आमच्या होतं
क्या?
बारा बारा लेबर होतं.
बारा लेख.
हा.
स्वराज सहकारी का स्वर- स्वराज कारखान्यावरती हे चोवीस कोयते अ, असलेली टोळी पवारवाडी शाळा विडणी अ, विडणी पसी विडणी गावाजवळील पवारवाडी शाळेपाशील परिसरात हे वीस ऊस तोड कामगार होते आणि दोन ट्रॅक्टरच्या माध्यमातून, तुमचं नाव काय मालकांचं?
हा.
दत्तात्रय बाळासाहेब गाडे.
दत्तात्रय गा- गाडे यांच्या माध्यमातून स्वराज कारखान्याला या दोन ट्रॅक्टरच्या माध्यमातून या टोळ्या ऊस पाठवत होत्या तोडून. अतिशय चांगल्या प्रकारे साडेचार पाच महिने या ठिकाणी ऊस तोडून आज हा या ठिकाणी शेवटची खेप या ठिकाणी चालली आहे. आपण पाहू शकता, हे आपण पाहू शकता या ठिकाणी अ, दोन ट्रॅक्टर आहेत. अ, पाठीमागे या ट्रॅक्टर जवळ या. अ, शेवटची खेप घेऊन चाललेली असताना या ठिकाणी आज शेवट आहे. पुढे थांबायचं जवळ जवळ.
ए, पूरा उतरो आका.
त्यांना पण घ्या मग. हे हे घ्या.
ए, पूरा उतरो.
हे- हे पण घ्या. तुम्ही पण या इकडे पुढे मग. या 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 पुढे या. आपण पाहू शकता हे कुटुंब आहे सर्व गाडे कुटुंबीय. त्याचबरोबर त्यांच्या अं, दोन ट्रॅक्टर आणि त्यांच्या अं, ऊस तोडीसाठी आणलेले आणि इतर ऊस तोडण्यासाठी आणलेले हे दोन टोळीतील सर्व कामगार आहेत. ट्रॅक्टरचे एक चालक आहे, त्याचबरोबर गाडे कुटुंबीय त्यांचे एक ट्रॅक्टर चालक आहेत स्वतः कुटुंबातील. आणि आज या ठिकाणी शेवटची खेप घेऊन कारखान्याकडे रवाना होत असताना या ठिकाणी आता गुलालाची उधळण करत आणि सर्वांना या ठिकाणी मनसोक्त आनंद लुटून आज या टोळीचा शेवटचा दिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी पवारवाडी शाळा, विडणी, तालुका फलटण. चला आता आता आता.